चला आज आमच्या घरी वरण कसं तयार करतो ते तुम्हाला दाखवते. एका भांड्यात तेल घेऊन त्याच्यात चार पाच लसणाच्या कळ्या टाकायच्या, मिरची, जिरे, मोहरी आणि टोमॅटो हे चांगलं असं परतवून घ्यायचं. ही अगदी सोपी पद्धत आहे वरणाची की अगदी पंधरा ते वीस मिनटात हे वरण छान तयार होतं. त्यात थोडी हळद आणि हिंग टाकायचं. हे असं छान एकजीव करून घ्यायचं. हे झाल्यावर त्यात पंधरा मिनटं भिजवून घेतलेली मुगाची डाळ टाकून घ्यायची. ही छानपैकी असं परतवून घ्यायचं की त्यात थोडं पाणी घालायचं, मीठ घालून छान एकजीव करून घ्यायचं आणि ही डाळ अशीच छान मस्त शिजवून घ्यायची. ह्याला आधी उकळी एक काढून घ्यायची आणि मग मीडियम गॅसवर ही छान शिजवून घ्यायची. ही छान ही डाळ अगदी सोपी आणि खायला तेवढी चविष्ट लागते. बघा आपली डाळ शिजून तयार आहे.